नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आता मी माहेरी आले. पावसाळ्याचे दिवस आहेत, मस्तपैकी छान वाटतंय वातावरण. आणि इकडे दाखवते तुम्हाला ही कसं हिरवगार झालंय सगळं एकदम. आता आळू, आत्ता दुपारी आळू खाल्ला मस्तपैकी आल्यानंतर. आणि आता मी जाते, झाडं बघते थोडेफार जरा. हे सगळं साफ करून ठेवलेलं आहे बघा. इथे आहे हळदीची पानं, हे चिक्कूची झाडं, मस्त हिरवं गावचं वातावरण एकदम भारीच वाटतं. टँग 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 टँग. ये ये
काय झाला?
गाईज, तो बघा तिथे साई बसलाय किती.
थांब थांब थांब, सत्यानाश व्हिडिओ एक पण सीन गेला ना मग झाला सत्यानाश. काय?
हा चालू केलं.
हम्म
तर हे बघ गवत दाखव. हे बघ, गावाला गवत काढलं नाही. हे बघ सांगते मी पहिला.
हम्म
गावाला कसं गवत कसं असं पावसातून भरपूर होतं, ते गवत काढल्यावर हे असं झाडांच्या बुंद्याशी टाकतात, म्हणजे खत होतं. हे आमच्या शनिदेवाची मूर्ती आणि तुळशीची झाडं. मस्त वाटतं गावाला आल्यावर जरा बरं. माझी इच्छाच होती, किती दिवस झाले इच्छा होती.
हे बघा,
ए इकडे ये ये.
हा पहिला आमचा घर आहे बघा,
तो पहिला घर नाही, येडा वाडा आहे.
आणि आता हा बांधला आम्ही.
हा वाडा होता, त्या जागेवर पहिला जुना घर होता आपला. मस्त वाटतं गावचं म्हणजे वातावरण एकदम. हे लिंबाचं झाड आहे,
लिंबा.
लिंबा लिंबाचं आहे ना हे?
आणि आम्ही
नाही, लिंबूच नाही,
मग
बेलाचं आहे वाटतं. जास्वंदीचं झाड बघ केवढं हे. हे बघ, हे हे जास्वंदीचं झाड.
Drone view.
बाहेरचं दाखव ना, हे बघ बाहेर पण.
व्ह्यू आहे. गेट एवढा दाखवू नको, बोर्ड दाखवू नको, बोर्ड नको दाखवू.
हे बघ.
हा रोड आणि हे आमच्या रोडच्या बाजूला घर, माहेरचं घर. हा असं थांब, हे घे इथे. हे बघा, हे हा रोड आणि ये रोड के अंदर हे मेरा माहेरचं घर आहे. मस्त यो.
तर आता आम्ही जातो, आता मस्त की जेवतो, फिर तुम्हाला भेटतो.
आपलं तर सारखं.
काय त्याला जर ह्या दोघी गेल्या जरा पिळली आणि रात्रभर ठेवलं.
बाबू इकडे बघ, बाबू, हे बाबू, बाबू इकडे बघ.
तुम्ही लोक अजिबात बाई माणसाच्या तोंडाला लागणं नाही, उठानी त्या करून घेणार. जर का दोघींनी गेल्यावर ब्लँकेट पिळलं आणि हा कटाडा आहे, बाहेरच्या कटाड्यावर असा टाकून ठेवला तो वामसेल आणि त्याला फक्त सूर्य.
हे काय तुला नाही घेत मी.
आता नाही होता.
तर इथं ही माझी मोठी बहीण मसाला भाजते आणि मला बोलते माझा चेहरा दाखवू नको.
मग काय अवतार बघ, तोंड बघ आधी, केस बघ, तोंडाला काय
तिला मेकअप करायचा आहे. आणि इथून हा बाबू आलेला आहे आमचा.
सू करून आलं.
<laughs> बाबू इकडे भांडी घासून ठेवलेली आहेत. आणि आता संध्याकाळचं वातावरण आहे बघा. हे इकडे नदी आहे घराच्या पाठीच. चला दाखवूया. ये येतेस.
हम्म?
इथं ही आमची ऋतू आहे, हिरोईन आहे ती. नाही तर आपण नदी बघायला जाऊया. हा दरवाजा पाठचा म्हणजे, आणि ही नदी. सावकाश हा. ही नदी आहे मस्त, घराच्या पाठी नदी आणि आमचं घर पाठी. हा उंबराचं झाड आहे, तिकडे जाऊ नका. मस्त वाटतं एकदम, है ना गावाला.
हम्म.
गावचं वातावरण म्हणजे
आता हे कसं पानं.
ए काय माहिती.
हा. आणि हे
हे करांद्याचं, करांदे आपण खातो ना उकडून. आणि ह्याच्यावर हे सगळं जास्वंदीच चढलेले आहे. इकडून बघू नदी केवढी आहे. वायरीवर पाय देऊ नका. हे नदी, आठवणी, लहानपणीच्या आठवणी. हे आमची चुलीची रूम आहे. इकडे धूर बघा चालू आहे, मस्त वाटतं ना संध्याकाळचा. हा आमचा आंबा. इकडून आजा. हम्म. इथून क्लिअर दिसते है ना. हे काहीच नाही पाणी, अजून भरपूर येईल नाही पाऊस. आता जरा एक दिवस नाही आहे, एक दीड दिवस झाला नाही आहे, नाहीतर भन्नाट पाणी एकदम लाल लाल एकदम वरपर्यंत येतं असं. कसं आहे इथे नदी, हे घर आणि तिकडे रोड है ना. किती बरं वाटतंय, हिरवं हिरवं. तर आता आमच्या घरी मसाल्याचं काम चालू आहे आणि मी मसाला पण नेणार आहे ना. <laughs> वाटलेला मसाला मी आता जाताना घेऊन जाणार. लाडू खाल्ले मस्त मेथीचे घेऊन आलेले आहे ना. तुला माहिती आहे मला मेथीचे लाडू आवडतात.
माहिती आहे.
आणि आता मस्तपैकी आळू खाल्ला दुपारी, आमटी बनवलेली, भाकरी होती. आज आईने भाकरी भाजलेली चुलीवर मस्त, आणि वहिनीने बनवलेला आळू. तुला नाही ना आवडत?
नाही आवडत मला.
रुद्दूला आमची आवडत नाही. आमची रुद्दूला तुझा फेवरेट काय आहे? पनीर आहे. पनीर म्हणजे दादासारखा आहे ना. तर आता आम्ही घरी चाललोय. तर आता बाय बाय कर. Bye bye friends. चलो दिल्ली. हे बघा, हे इथं
काय काय बोललात?
आता हे काय बनवते, हे हे भाजतायत काय अख्खे मसाले ना वाकडे केलेले.
मसाले, अख्खे मसाले.
हे काय
तेजपत्ताचं झाड आहे आपल्या इथे खूप आहे वरती.
कुठं आहे त्याच? हा उद्या दाखवू ना.
हं?
आणि तिकडे तो बेल आहे. ही काही कोटा लादी नाही, ही हे नवीन निघालेलं लादी तेव्हा आहे ना. मला पहिलं वाटलेलं कोटा लादी, मी पहिलाच बघितलं ते आहे ना. <laughs> काळी लादी, शायनी शायनी. इकडे माझी आई बसले.
बघतो तो मुताला गेला. ए मामा, ए बघ मामा, असं कसं करतोय. माझा लुक दाखव आज, माझा लुक दाखव,
कॅल्विन नको कॅल्विन नको बस.
गाडीमध्ये कोणतरी आहे.
धर,
लुक दाखव माझा.
काय तुझा लोक दाखव आता आहे ना बाबू, धर.
हे बघ, एक मिनिट.
तर आता आम्ही बसलो इथे,
ही हाय ही हाय ही हाय ही हाय ही हाय. बघा आता
बसलोय आम्ही इथे जरा संध्याकाळचे. चहा वगैरे झाला आता आमचा.
चाय झाला, कधी चाय पिला कधी.
आणि आता सानू बनवणार आहे मसाला आहे ना सानू? मस्त पाऊस पडला थोडासा आता, आता बंद झाला.
बस.
पण मला वाटतं तीन फेऱ्या झाल्या आता, वरचे एक तरी फेरी होते एकत्र, काय माहिती.
तिला त्याला पैसे मागत होतो, आई आंघोळीला गेली होती.
ये चप्पल घाल.
चप्पल मस्त आहे तुझी. हा बाबा. तर तिथे बघा आमचा दिवा लावलेला आहे देवाचा. संध्याकाळचा इथे दिवा, सकाळ संध्याकाळ दिवा लावलेला असतो. हम्म, बस इथे. ए आहे, ही आमची डॉल आहे इकडे, डॉल, बार्बी डॉल. तू तू डॉल आहेस. <laughs> चल, इथं आमचा तुळशी वृंदावन. तर आमच्या घरी कसा मसाला बनवला जातो ते बघा. तर पहिला गरम मसाला वाटून घेतलाय. आमच्या घरी पहिला नाही वाटलेला मसाला म्हणजे कांदा खोबऱ्याचा. तर पहिला हे गरम मसाला भाजून घेत भा आता आवाज आहे आमच्या घरात. तर हा मसाला भाजून मिक्सरला वाटून घेतलेला, तो खोबरा वाळा घेतलायस ना पहिला. आणि हे काय कांदा,
कोथिंबीर, अद्रक,
हा कांदा कोथिंबीर अद्रक आणि लसूण. लसूण ना, लसूण कशात आहे?
खोबरं.
खोबऱ्यामध्ये लसूण आहे. तर ही आमच्याकडची पद्धत आहे ना.
हम्म.
आणि हे आता काय अद्रक, अद्रक नाही ना फ्राय करून घेतला.
अद्रक नाही, कच्चा.
तर ही आमच्याकडची कोकणातली पद्धत. काय बोलतेस, तुझं काय म्हणणं आहे? मसाल्याला चव अशीच चांगली लागते ना.
मस्त टेस्ट येते.
<laughs> आणि आता आम्हाला वाटून देते जाताना, आहे ना.
महिनाभराचा मसाला करून देते नंदेला माझ्या.
या मोठ्या नंदेला नको आहे ना ताई.
मला खरंच नको, मला असं लागतच नाही.
बघ आता नेतेस का नाही,
हा?
बघून येतेस का नाही बघ.
नाही, गुड्डीकडे जाणार ना आता.
नेन बोलते.
गुड्डीचा बर्थडे आहे, त्यामुळे मी आता दुसऱ्या दिवशी गुड्डीकडेच पळायला लागेल. बुधवारी तीस तारखेला बर्थडे तिचा, तर जावाच लागेल. आता रोशनचा केक घेऊन गेलो म्हणजे तिचा पण घेऊन जायला लागेल.
आता गुड्डी बघते हा व्हिडिओ. गुड्डीने व्हिडिओ बघितला नाही आणि आता गुड्डीला तुला न्यायला लागणार.
रोशनचा घेऊन गेलो तर.